या मुस्कासुराने या मुस्कासुराने सलग दोन वर्ष या नमन मंडळाचं नाव यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवलं आणि याची भूमिका करणार सिद्धेश जयवंत परशुराम उर्फ सिद्धू, सिद्धेश जयवंत परशुराम उर्फ सिद्धू. अरे मुस्का आलास का रे?
देवा आलो देवा, देवा आलो आलो.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही परत घेऊन आलो आहे आमच्या अ, Kokan Malvan Meghanand चॅनलवर एक नवीन अ, व्हिडिओ. तुम्ही पूजा आणि अ, गोंधळाची धमाल बघ बघितला असाल तर तुम्हाला आता रात्री प- पूजेच्या दिवशी रात्री नमन होतो, त्याचा आम्ही व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो नमनमध्ये काय काय आहे, कशी कशी काय धमाल झाली, काय काय झालं. तर तुम्ही हा व्हिडिओ बघत राहा. तर चला आपण आता बघू.
सातवे नमन बिरोबा देवाना, आठवे नमन राधा कृष्णाला, नववे नमन वंदितो मी नवखन पृथ्वीला. कृपया मधून जागा सोडायची आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. और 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 सिंधुरासुर म्हणतात या देशाला, सिंधुरासुर. और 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 और
ब्रह्मदेवाने दिलेला वर ज्याची मला मुलीच आठवण नाही, बरीच केली आठवण. जातो असंच जातो त्या ब्रह्मदेवाकडे आणि ब्रह्मदेवाशी युद्धाचे आव्हान करतो म्हणजे
देहाचा पिंजरा झाला जुना, मोक्ष मिळेना पुन्हा पुन्हा. हो देहाचा पिंजरा झाला जुना, मोक्ष मिळेना पुन्हा पुन्हा.
ओ ब्रह्मदेवा, तू दिलेल्या वराची खात्री करायची आहे मला.
अरे महामूर्खा, तू एवढा उन्मत्त झालास की नाही की मी दिलेल्या वराचा दुरुपयोग करून माझ्यावर पाहतो, याचा तुला प्रायश्चित्त मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी तुला शाप देतो की तू राक्षस होशील. लवकरात ठार करेल.
कोण ब्रह्मदेवा, एवढी घमेंड शिकार युद्धाचे आव्हान.
माझ्या मार्गात.
राजा इंद्र झाला दंग, उधळून रंग राजा इंद्र झाला दंग. रंभावर लागला नाचायला, देवांचा देव लागला तो लायला, देवांचा देव लागला तो लायला.
शिव बोला ओ माझा साम सदा शिव बोला ओ माझा साम सदा शिव बोला.
महादेवाचा नंदी आहे कीर्ती जाती महान, हा महादेवाचा नंदी आहे कीर्ती जाती महान. ए बाल्या बाल्यांची करोणी दैना उडवी दाना दान, बाल्या बाल्यांची करोणी दैना उडवी दाना दान.
शंकराचा नंदी आहे कीर्ती जाती महान, हा महादेवाचा नंदी आहे कीर्ती जाती महान. बाल्या बाल्यांची करुणी दैना उडवी दाना दान, बाल्या बाल्यांची करुणी दैना उडवी दाना दान.
माता पार्वतीच्या रक्षणासाठी देवाधिदेव महादेव यांचं वाहन नंदीही त्यांच्या रक्षणासाठी धावून आला. रामंज झालं.
ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झालेला सिंधुरासुर दैत्य याने सर्वत्र हाहाकार माजवला. सर्व देवांना पदोपदी सर्व करून सोडले. परंतु ब्रह्मदेवाने सिंधुरासुराला शाप दिला की तुझे मरण हे बाळ गणेशाच्या हातून होणार आहे. बाळ गणेश गरुडावरती स्वार हो. सिंधुरासुरा सावध राहा, सिंधुरासुरा सावध राहा, तुझा अंतकाळ आता जवळ आला आहे. सिंधुरासुरा सावध राहा.
अरे सिंधुरा, मला शरण ये, नाहीतर तुझं मरण अटळ आहे. मी तो शंकर पार्वतीच्या पोटी जन्म घेणारा बाल गणेश, मला शरण ये, नाहीतर तुझं मरण अटळ आहे.
ब्रह्मदेवाच्या वराने उन्मत्त झालेला सिंधुरासुर दैत्य याने सर्व देवांना युद्ध करून त्यांचा पाठलाग करत आहे. सर्व देवांना सलोखी पळो करून सोडले आहे. परंतु ब्रह्मदेवाने सिंधुरासुराला शाप दिला की तुझे मरण हे बाळ गणेशाच्या हातून होणार आहे.
पण गजानना, या सिंधुराचा वध करण्यासाठी आलाय काय? पण सिंधुरासुर
बाळ गणेश गरुडावरती स्वार होऊन सिंधुरासुराचा वध करण्यासाठी चाल करून येत आहे.
अशा तऱ्हेने सिंधुरासुराचा अंत बाळ गणेशाच्या हातून झाला. अरे मुष्का, चल ये ये, आपल्याला संपूर्ण त्रिभुवन फिरायचं आहे रे. आलास का रे?
देवा आलो, देवा आलो आलो,
अरे मुष्का, अरे सिंधुरासुराचा तर वध केलास मी. चल ये ये ये, आपल्याला संपूर्ण त्रिभुवन फिरायचं आहे रे. आलास का रे?
देवा आलो, देवा आलो आलो. श्री आई धणीन देवी, श्री स्वयंभू गांगेश्वर राधाकृष्ण लोकनाट्य नमन मंडळ कलमेतर्फे देवली या नमनातील उंदराची भूमिका करणारा सिद्धेश जयवंत परशुराम उर्फ सिद्धू. उंदराची भूमिका करणार सिद्धेश जयवंत परशुराम उर्फ सिद्धू.
अरे मुष्का, चल ये रे, आपल्याला संपूर्ण त्रिभुवन फिरायचं आहे रे. आलास का रे?
देवा आलो, देवा आलो आलो.
आई धरणीदेवी श्री स्वयंभू गांगेश्वर राधाकृष्ण लोकनाट्य नमन मंडळ मौजे करंदळे तर्फे देवळे या नमनाला या नमनाला यशस्वीरित्या यशाचे शिखर शिखर गाठून देणारा हाच तो मुस्कासूर. या मुस्कासुराने या मुस्कासुराने सलग दोन वर्ष या नमन मंडळाचे नाव यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवलं आणि याची भूमिका करणार सिद्धेश जयवंत परशुराम उर्फ सिद्धू, सिद्धेश जयवंत परशुराम उर्फ सिद्धू. अरे मुस्का आलास का रे?
देवा आलो देवा, देवा आलो आलो. देवा आलो देवा, आलो आलो. श्री आई धरणीदेवी श्री स्वयंभू गांगेश्वर राधाकृष्ण लोकनाट्य नमन मंडळ करमेतर्फे देवले या नमनातील मुद्राची भूमिका करणार सिद्धे जयवंत परशुराम, सिद्धे जयवंत परशुराम उर्फ सिद्धू. या वर्षातील या वर्षातील आमचा हा चोपन्नावा प्रयोग, या वर्षातील आमचा हा चोपन्नावा प्रयोग. श्री आई धरणीदेवी श्री स्वयंभू गांगेश्वर राधाकृष्ण लोकनाट्य नमन मंडळ करमेतर्फे देवले.
तर मित्रांनो, तुम्हाला हा नमनचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहू. तर आम्हाला सपोर्ट करा आणि आमचे जास्तीत जास्त व्ह्यू वाढवा. तर चला बाय. गणपती बाप्पा मोरया.